शेळीपालन करताना होणाऱ्या मोठ्या चुका आणि त्यावरील उपाय. नमस्कार मित्रांनो, तुम्ही शेळीपालन करताय किंवा करणार आहात, मग या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेळी पालनामध्ये जे शेतकरी बांधव जे चुका करतात त्या संदर्भात आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती देणार आहोत. कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे चुका आहेत ते टाळल्या नाहीत तर तुमचं मोठं नुकसान होणार आहे. तर शेतकरी बांधव कोणकोणते चुका हे शेळीपालन करताना करतात त्या संदर्भात जी पहिली चूक आहे ती म्हणजे योग्य जातीची निवड न करणे. शेतकरी बांधव हे शेळ्याची जी जात निवडतात त्यावेळेला स्थानिक हवामान असेल किंवा ज्या लोकल किंवा स्थानिक मार्केटमध्ये ज्या शेळ्यांची किंवा बकऱ्यांची मागणी आहे त्याचं पालन न करता इतर कोणत्याही जातीची जी शेळी आहे त्यांना आपल्या येथील जर वातावरण सूट होत नसेल किंवा त्यांना हवामान मानवत नसेल तर अशा वेळेला आपण कोणती जात निवडणं गरजेचं आहे, तसेच आपल्या लोकल मार्केटला कोणत्या जातीची शेळी याला डिमांड आहे ह्या सगळ्या बाबतीत आपण विचार करायला पाहिजे. तर त्या बाबतीत सांगायचं जर झालं तर जी चूक आहे ती म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांना शेळ्या निवडण्याबाबतीत खूप मोठी चुका करतात. तर त्यासाठी आपण आपल्या लोकल मार्केटला चालणाऱ्या शेळी निवडणं गरजेचे आहे. त्यामध्ये जर पाहायचं झालं तर उस्मानाबादी असेल, त्याच्यानंतर जमुनापारी, बोअर आणि सुरती अशा महाराष्ट्रात शेळीपालनासाठी ह्या शेळ्यांना चांगलं वाव आहे. तसंच हवामानसुद्धा सूट होत आहे आणि लोकल मार्केटला सुद्धा चांगल्या पद्धतीची मागणी आहे. तर याच्यावर अशा पद्धतीने उपाय करणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर नंबर 2ची जी चूक आहे ती म्हणजे शेळ्याचे योग्य व्यवस्थापन न करणे. तर कृषी बांधवांनो, शेळ्याचं जर योग्य व्यवस्थापन जर केलं, त्यांना खाद्य असेल, पाणी असेल, तसंच त्यांचा निवारा म्हणजे जे गोठा आहे हे साफसफाई न ठेवता त्याच्यामध्ये जर जास्त प्रमाणात घाण असेल तर रोगराईला निमंत्रण असल्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांचा खर्च हा मेडिकल म्हणजेच डॉक्टर याच्यासाठी खर्च होतो आणि त्याकरता आपल्या शेळीपालनातील जे गोठा आहे त्याची साफसफाई चांगल्या पद्धतीने ठेवणं गरजेचं आहे. तसंच शेळ्यासाठी स्वच्छ हवेशीर असे गोठा बांधणं गरजेचे आहे आणि दररोज शेळ्याचे बारकाईनं निरीक्षण करणं गरजेचे आहे. जे शेळ्या दुखापत किंवा रोगाला बळी पडलेल्या असेल अशा शेळ्यांना वेळीच उपचारित करणं हे फायद्याचे ठरेल. कारण जर एखादीही जर शेळी दगावली गेली तर कमीत कमी 8 ते 10 हजाराचं नुकसान होऊ शकते. त्यासाठी शेळी पालकांनी वेळीच शेळीचे व्यवस्थित निरीक्षण करून त्यांना पशुवैद्यकाकडून उपचार करून घेणं गरजेचे आहे. त्यामुळं खूप मोठा नुकसान टाळला जाऊ शकतो. त्याच्यानंतर नंबर 3चं जे चूक आहे त्यापैकी जी नंबर 3ची चूक आहे ती म्हणजे अयोग्य खाद्य आणि पोषण. आता बऱ्याच शेतकरी हे प्रशिक्षण न घेता शेळीपालन ह्या व्यवसायाकडे वळतात, कोणी करतायत म्हणून ते पाहून बाकीचे सुद्धा शेतकरी बांधव हे शेळीपालनाकडे वळतात. परंतु त्याला जे हिरवा चारा किती लागते, त्याच्यानंतर कोरडा चारा हे किती प्रमाणात लागते, ह्या सगळ्या बाबतीत सखोल माहिती नसल्यामुळे ते आपल्याकडे उपलब्ध असलेल्या सोयीनुसार त्यांना चारा देण्याचा प्रयत्न करतात. शेळी ही कितीही जर खाल्लं तरी बी कमीत कमी 1.5 ते 2 पानाची ही उपाशी राहतेच, त्या संदर्भात काही शंका नाही. परंतु त्यांना हिरव्या चाऱ्याबरोबर कोरड्या चाऱ्याची सुद्धा गरज असते. त्याचबरोबर खनिज द्रव्य हे सुद्धा गरजेचे आहे. त्यांना जर आपण वेळेवर खाद्य दिलं तर पोषण मूल्य मिळाल्यामुळे कुपोषित होत नाही, शिवाय सदृढ राहिल्यामुळे मार्केटला दर सुद्धा हा चांगला भेटतो. तसंच दुग्ध उत्पादनाचा उद्देश असेल किंवा मांस उत्पादनाचा उद्देश असेल, हे साध्य करण्यासाठी आपल्याला वल्ला चारा, त्याचबरोबर सुका चारा आणि आवश्यक खनिज मिश्रण देणं हे खूप गरजेचे आहे. त्यासाठी ही चूक सुद्धा शेळी पालकांनी लक्षात घेणं खूप गरजेचे आहे. त्याच्यानंतर नंबर 4ची जी चूक आहे ती म्हणजे अयोग्य पैदास व्यवस्थापन. बऱ्याच शेळी पालकांना जे शेळीचं सरासरी नर आणि मादीची जी संख्या आहे हे मेंटेन न ठेवल्यामुळं किंवा कमी प्रमाणात ठेवल्यामुळं, तसेच कमी वयामध्ये म्हणजेच योग्य वय असेल आणि योग्य वेळ असेल अशा वेळेला भरून न घेता ते अयोग्य वेळी भरल्यामुळे पुनरुत्पादनामध्ये खूप मोठा नुकसान होतो. त्यासाठी नर व मादीची संख्या वेळेवर ठेवणे, कमीत कमी मादीची हे 8 ते 10 महिन्याचे वय असताना भरून घेतल्यास हे फायदेशीर ठरते. त्यासाठी पशुपालकांनी ह्या गोष्टीकडे आवर्जून लक्ष देणं गरजेचे आहे, कारण ह्यामुळे जे आपल्याला उत्पन्न होणार आहे त्याच्यामध्ये 50 ते 60% घट हे लक्ष न दिल्यामुळे होते. त्यासाठी वेळीच भरून घेणे आणि शेळ्यांचे वय म्हणजे पिल्ल्याचे वय हे 8 ते 10 महिन्याच्या नंतर हे सुदृढ आणि योग्य वय असल्यामुळे आपण शक्यतो त्यावेळेलाच विचार करणं खूप गरजेचे आहे. तसंच ऋतूनुसार आपण जर मादी आणि नर याची संख्या ठेवून 8 ते 10 महिन्यामध्ये भरून घेतल्यास उत्पादनात सुद्धा भर पडते. शिवाय सुदृढ असे पिल्ले तयार झाल्यामुळे मार्केटला त्यांना किमतीसुद्धा चांगल्या पद्धतीने भेटते. त्याच्यानंतर नंबर 5वी जी चूक आहे ती म्हणजे आरोग्य व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष. बरेच शेळीपालक हे बकऱ्यांचे किंवा शेळ्यांच्या आरोग्याकडे लक्ष हे काळजीपूर्वक देत नसल्यामुळे नुकसानीची पातळी ही जास्त झाल्यामुळे शेळीपालन हा व्यवसाय नुकसानात किंवा घाट्यामध्ये जाऊ शकते. त्यासाठी शेळ्यांचे आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचे आहे. त्यासाठी शेळ्याचे वेळेवर लसीकरण करणे, कीटकनाशक आणि वेळेच्या वेळी औषधोपचार न केल्यामुळे धोका पत्करावा लागू शकतो आणि त्यामुळे शेळ्यासुद्धा जास्तीच्या आजारी पडल्यामुळे मी जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे औषधोपचारावरचा खर्च हा जास्त होऊन नुकसान हा जास्त होऊ शकते. त्यासाठी उपाय जर पाहायचं झालं तर शेळ्यांना वेळेवरच उपचार करणं गरजेचे आहे. तसंच आपल्या जे शेळीचा गोठा आहे तिथं कीटकनाशकाची फवारणी आणि शेळ्यांना वेळोवेळी लसीकरण करणं गरजेचे आहे. शेळ्यांना वेळोवेळी लसीकरण तसंच परजीवी जैविक उपाय याचं डोसेस द्या. शिवाय पशुवैद्यकाच्या सल्ल्याने त्यांना लसीकरणाचा उपाय करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, या चुका जर टाळल्या तर शेळीपालनामध्ये अतिशय फायद्याचा व्यवसाय ठरू शकते. तसंच तुमचं शेळीपालनाचा व्यवसाय हमखास यशस्वी नक्की करायचा असेल तर मी हे जे वरील 5 चुका सांगितल्या त्याच्यावर नक्की सुधारणा जर केली तर निश्चितच आपल्याला फायदा होणार आहे. जर आपण शेळीपालक असाल आणि आपल्याला कुठली जर अडचण असेल आणि आपण जर शेळीपालन हा व्यवसाय करू इच्छित असाल तर मला कमेंट बॉक्सला कमेंट करून नक्की कळवा. आणि STR Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपण असेच नवनवीन माहिती त्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यासाठी STR Agri Coach YouTube चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील जी बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेही नवीन व्हिडिओ आपणास यूट्यूबला देईल त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन त्याची मिळेल आणि सर्वात आधी तुम्ही ती माहिती पाहसाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.